Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचं तोरण अकरा नोव्हेंबर म्हणजेच मंगळवारच्या नंतर बांधण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मनसेनं मुंबई महापालिकेमध्ये मराठी बहुल भागातील एकशे पंचवीस जागा स्वतःकडे घेण्याचं ठरवलेलं असून लवकरच युतीच्या जागा वाटप वाटपाचा फॉर्म्युला देखील जाहीर होणार आहे. एकशे पंचवीस एकशे सत्तावीसचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय अशी देखील सूत्रांची माहिती आहे आणि मेरिटनुसारच आता जागा वाटप होणार असल्याची माहिती देखील समोर येते. पाहूयात या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
ठाकरे बंधूंच्या युतीचा मुहूर्त ठरला. अकरा नोव्हेंबर नंतर ठाकरे बंधूंची युती जाहीर होणार. मनसेचा एकशे पंचवीस एकशे सत्तावीसचा जागा वाटपाचा फॉर्म्युला. मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. महापालिका निवडणुका जाहीर झाल्यावरच युतीचा नारळ वाढवायचा असे मनसुबे ठाकरे बंधूंचे असल्याचे संकेत मिळत आहेत. मुंबई महापालिकेसाठी अकरा नोव्हेंबरला आरक्षण सोडत निघणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे अकरा नोव्हेंबर नंतरच खऱ्या अर्थानं मुंबईतलं राजकीय वातावरण तापणार आहे. अकरा नोव्हेंबर नंतर ठाकरे बंधूंची अधिकृत राजकीय युती होईल आणि जागा वाटपावर चर्चेचा मुहूर्त निघेल अशी चर्चा आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर जागा वाटपावर चर्चा होईल. जागा वाटपाचं कुठलंही सूत्र ठरलेलं नाही असंही कळतंय. मेरिटनुसार जागा वाटपावर चर्चा होणार आहे. मुंबई दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस जागा लढण्याची मनसेची तयारी आहे. यात माहीम, दादर, परळ, लालबाग, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, जोगेश्वरी, भायखळा, वरळी या मराठी मतदार मोठ्या संख्येनं असलेल्या जागांचा समावेश आहे. मागील काही दिवसांपासून ज्या आढावा बैठका सुरू आहेत त्यामध्ये मुंबईत आपली किती जागांवर ताकद आहे याची मनसेकडून चाचपणी सुरू आहे. मनसेकडून जवळपास मुंबईतील दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस जागांची यादी तयार करण्यात आली आहे. या एकशे पंचवीस जागांवर मनसेकडे चांगले उमेदवार असल्याचा दावा नेत्यांनी केलाय. मनसेनं निवडणुकीची तयारी म्हणून दोनशे सत्तावीस जागांवर लढण्याची तयारी ठेवल्याचं सांगितलंय. युतीची घोषणा झाली की पुढचं ठरवू असंही मनसेनं म्हटलंय.
दोनशे सत्तावीसशे दोनशे सत्तावीस अजून तरी आम्ही कोणाशी युतीची चर्चा केलेली नाही आहे. हा विषय सन्मान्य राजसाहेबांचा आहे. ते ज्या वेळेला त्याच्यावर निर्णय घेतील त्यावेळेला करा आम्ही आपल्याला माहिती देऊ शकेन.
मनसेनं केलेल्या तयारीबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं थोडी सावध भूमिका घेतली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सध्या नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुकींवर अधिक लक्ष केंद्रित करून आहे. पण मनसेसारखी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची तयारी सुरू असल्याचं सुषमा अंधारे यांनी सांगितलंय.
कुठल्याही पक्षाला आपला पक्ष निवडून आला पाहिजे, जास्तीत जास्त जागा मिळाल्या पाहिजेत, जास्तीत जास्त जागा जिंकल्या पाहिजेत असं वाटणं आणि त्यासाठी त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेणं ही अत्यंत सहज स्वाभाविक गोष्ट आहे. याच्यासाठी फार काही वेगळा विचार करण्याची गरज नाही. मी म्हणतेय की अधिकृत ज्या घोषणा व्हायच्या आहेत त्याला अजून वेळ आहे.
मुंबई महापालिका जिंकायचीच या हेतून ठाकरे बंधू रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे पहिल्यांदा आरक्षण आणि त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची ठाकरे बंधू वाट पाहत असावेत. पण ठाकरे बंधूंच्या युतीचा नारळ हा नोव्हेंबर महिन्यातच फुटणार हे मात्र आता जवळपास नक्की झालंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.